सत्यवान सावित्री कथामधून आपण स्त्री शक्ती, स्त्री इच्छा ही किती मोठी असते याची कल्पनाच करू शकतो. वटवृक्षाला जसे पारंब्या, मुळे वाढतात तसे ते वृक्ष अधिकाधिक बलवान होते, घट्ट होते आणि भरपूर वर्ष जगते. तसेच आपण ह्या वृक्षाला धागा बांधताना माझा संसार मुलाबाळांनी फुलू दे, आरोग्यमयी राहू दे हीच प्रार्थना करीत असतो. तर आपल्या ह्या प्रार्थनेतून बाहेर पडणारी फ्रिक्वेन्सी ती त्या वडाच्या सकारात्मक ऊर्जा कंपनाला भिडते, ज्यांनी ती प्रार्थनाच खरी ठरते. आपल्याला आरोग्य चांगले लाभते. कारण मानवी जीवन हे नात्यांवरच उभारले आहे. जितकी नाती घट्ट ना तितके आपले सर्वांचे जीवन घट्ट. जणू आपण एक वटवृक्ष आहोत आणि ही नातीगोती आपल्या पारंब्या आहेत, ज्याने आपले वृक्ष घट्ट आणि मजबूत राहते. आजकाल मोठमोठ्या शहरांमध्ये आपल्याला बाजारांमध्ये वटवृक्षाच्या फांद्या पाहायला मिळतात, पण त्या फांद्यांना तोडून आपण त्या वटवृक्षाला फार मोठी इजा पोहोचवतो. त्यांच्या या तोडलेल्या फांद्यातून कोणतीच पॉझिटिव्ह ऊर्जा मिळत नाही किंवा ऑक्सिजन देखील मिळत नाही. त्या फांद्यांना तोडून आपण वृक्षाचे नुकसानच करतो आणि आपले आरोग्य संपन्न करणाऱ्या वृक्षाचे संवर्धन करण्यासाठीचा हा सण जो आहे, पण आपण तो संवर्धन लांबच, पण अशा फांद्या तोडून केवळ त्या वृक्षाला हानीच पोहोचवत आहोत. जर घराजवळ वटवृक्ष नसेल तर जिथे असेल तिथे नुसता जाऊन तरी बसा. तास दीड तास त्या वृक्षाखाली रोज जाऊन बसा, आजच नव्हे. त्यातील ऑक्सिजन, सकारात्मक ऊर्जा आपले शरीर मन शोषून घेत राहील. शक्य नसेल तर घरीच वटवृक्षाची रांगोळी काढून त्याची पूजा करा, प्रार्थना करा. आणि हो, या तुटलेल्या फांद्यातून काहीही ऑक्सिजन मिळणार नाही. केवळ सण साजरा करायचा म्हणून जर झाडांना इजा पोहोचवत असू ना, तर आपण त्या सणांचा अपमानच करतो, कारण त्या सणांचा उद्देशच आपण बदलून टाकतो. म्हणूनच जमत असेल तर घरात वटवृक्षाची रांगोळी काढून आजूबाजूला असणाऱ्या वटवृक्षाखाली किमान वेळ व्यतीत करून ही पौर्णिमा साजरी करूयात आपण सर्वांनीच. वटपौर्णिमाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा सण तुम्हाला भरभराटीचा आणि आरोग्यमयी दीर्घायुष्यी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.